रंकाळा बसस्थानकाच्या ढिसाळ नियोजनामुळं प्रवाशांचं आणि विद्यार्थ्यांचं हाल. रंकाळा बसस्थानक म्हणजे गर्दीचा महापूर. वेळेवर गाड्या न येण्यामुळं तासनतास ताटकळत राहणारे प्रवाशी आणि विद्यार्थी हे चित्र वारंवार पाहावयास मिळत आहे. काल शुक्रवार दिनांक 24 जानेवारी रोजी 3:45च्या सुमारास रंकाळा बाजारभोगाव गाडी लागली होती. प्रवाशांनी ही गाडी पूर्णपणे भरली होती. बसायला जागा नसल्यामुळं अनेक प्रवासी उभे होते. जवळच्या गणपतीपासून डावीकडे वळण घेतल्यानंतर गाडी पाहुणं जाते कुठं असा प्रश्न विचारल्यानंतर संभाजीनगर डेपोमध्ये गाडी जात असल्याचं कंडक्टरनी सांगितलं. संभाजीनगर डेपोमध्ये सदर गाडीतील प्रवाशांना उतरण्यास सांगितलं. तसेच दुसरी गाडी येईल त्यामध्ये बसण्यास सांगण्यात आलं. दुसरी गाडी तब्बल 15 मिनिटांनी आली. तोपर्यंत प्रवासी, ज्येष्ठ नागरिक आणि विद्यार्थी भर उन्हात उभे होते. रंकाळा बसस्थानकाच्या ढिसाळ कारभाराचा फटका प्रवाशांना वारंवार बसतोय. गाडी नादुरुस्त असल्यामुळं संभाजीनगर डेपोमध्ये नेण्यात आली असल्याचं सांगण्यात आलं. आजपासून एसटीच्या प्रवास भाड्यात 15% वाढ झाली आहे. एकीकडं भरमसाठ भाडेवाढ करत असताना प्रवाशांना सुरक्षित आणि वक्तशीर प्रवास कधी मिळणार असा संतप्त सवाल प्रवासी एसटी महामंडळास आणि राज्य शासनास विचारत आहेत. प्रतिनिधी संदीप खवळे, Maharashtra Janman Varta, कोल्हापूर.